हॅलो एव्हरीवन, मी वैशाली. वैशाली's किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज वैशाली's किचनमध्ये मी तुम्हाला मेथीचे पराठे दाखवणार आहे. खूप सुंदर होतात, या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मी मेथी निवडून घेतलेली आहे आणि आता त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि मेथी कोरडी असतानाच त्याला चिरून घ्या आणि नंतर तिला धुवून घ्या व्यवस्थित. दोन तीन पाणी व्यवस्थित त्याला धुवून घ्यायचं आहे. मेथी तुम्ही आधी जर का धुवून घेतली तर त्यानंतर ती चिरायला त्रास होते, मग तुम्ही ती निथळून नंतर चिरू शकता किंवा मी जसं केले आधी व्यवस्थित कोरडी आहे तेव्हाच तिला मी चिरून घेतलेलं आहे आणि नंतर मी तिला व्यवस्थित धुवून निथळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक पेस्ट घालायची आहे. हिरवी मिरची, जिरे आणि लसूण आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मेथी जी चिरून घेतली त्यामध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. अर्धी वाटी मी बेसन पीठ घालणार आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा मी अर्धी वाटी घातलेली आहे आणि हळद, लाल तिखट, हिंग, ओवा, तीळ आणि मिरची लसूणची पेस्ट त्यामध्ये घालायची आहे. खूप सुंदर अशी चवीला लागतात. मिरचीची आपण आणि लसूण जिरेची जी पेस्ट केलेली आहे ती खूप सुंदर लागते त्यामध्ये चवीला. तिख तिखट तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ओवा आपल्याला हातावरती असाच उरगाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी तीळ पण घातलेले आहेत. आवडीप्रमाणे तीळ घाला आणि मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे आणि दहीसुद्धा आपल्याला त्यामध्ये दोन चमचा घालायचा आहे. दह्याने खूप सॉफ्टपणा येतो पराठ्यांना. ते गार जरी झाले तरी व्यवस्थित लागतात, असे वातड होत नाहीत. आणि आता सर्व जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला मळून घ्यायचं आहे. पाणी लगेच घालायचं नाही, व्यवस्थित आपल्याला आधी हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी आपल्याला घालत, जास्त पाणी लागतच नाही, थोडंसंच पाणी लागतं. त्यामुळे पाणी घालताना आधीच हळूहळू पाणी घाला, जास्त घालूच नका, कारण की पीठ हे व्यवस्थित असं घट्ट झालं पाहिजे, नाहीतर पातळ झालं तर ते पराठे लाटायला त्रास होतात. सगळं एक एकजीव करून व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ आपल्याला. थोडंसं तेल टाकून आपल्याला व्यवस्थित असा डो बनवून घ्यायचा आहे.
मी आता इथे गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती तवा मी इथं तापण्यासाठी ठेवलेला आहे. पराठे लाटायला घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला तेल लावून थोडंसं पीठ टाकून व्यवस्थित पराठे लाटून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने लाटायचे आहेत पराठे आणि पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. आणि साईडनी तेल व्यवस्थित सोडून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तूप सोडूनही भाजून घेऊ शकता, पण लगेचच मी तूप नाही, आधी तेल लावून घेते, कारण मग नुसताच धूर होतो आणि पराठे जळायला लागतात. त्याच्यामुळे तुम्ही तूप शेवट शेवटी नंतर घातलं तरी चालेल. पराठे व्यवस्थित भाजून घ्यायचेत. आता बघू शकता तुम्ही मी पराठे जे केलेले आहेत ते किती सॉफ्ट असे झालेले आहेत. त्याला व्यवस्थित हातामध्ये मी घेऊन तुम्हाला दाखवलेलं आहे की किती मऊ ते झालेले आहेत, एकदम लुसलुशीत. त्याची आपण कितीही बारीक घडी केली तरी ती अजिबात अशी कडक होत नाही, व्यवस्थित असे सॉफ्ट झालेले आहेत. त्यामुळं तुम्ही हे जे काही मी तुम्हाला जिन्नस सांगितलेले आहे त्याप्रमाणे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि वरून व्यवस्थित तूप लावा, खूप सुंदर लागतात. इथं मी दही घेतलेलं आहे एका वाटीत आणि त्यावर मी लाल मिरचीची पूड अशी भुरभुरलेली आहे. खूप सुंदर लागतात हे पराठे. तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.